केंद्र सरकारने सुरुवातीपासूनच रस्ते बांधणी आणि पायाभूत सुविधा उभारणीला महत्त्व दिलं आहे. त्यानुसार शहरातील दळणवळण अद्ययावत असावं यासाठी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडण्यासाठी शिवडी न्हावा शेवा अटल सेतू उभारण्यात आला. या सागरी पुलाचं उद्घाटन नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पार पडलं. बरं, आता या पुलामुळे नेमके कोणते फायदे होणार आहेत, या पुलाच्या 10 खास गोष्टी कोणत्या आहेत तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यातली पहिली गोष्ट म्हणजे हा अटल सागरी सेतू हा देशातील सर्वात लांब असलेला पहिलाच सागरी पूल आहे. हा पूल मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ यांना जोडण्याचं काम करेल. दुसरी गोष्ट म्हणजे मुंबई ते नवी मुंबई प्रवास करण्यासाठी 2 तास लागतात, पण अटल सेतूमुळे हे अंतर आता 20 मिनिटात कापता येणार आहे. यामुळे वेळेची खूप मोठी बचत होणार आहे. इतर वेळी प्रवाशांना मुंबईच्या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागायचा, पण आता या पुलावरून प्रवास करताना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे हा पूल बांधण्यासाठी 17,840 कोटीहून अधिक खर्च आला आहे, परंतु यातील 15,000 कोटी एवढी रक्कम कर्जाची रक्कम आहे, म्हणजेच यासाठी 15,000 कोटी कर्ज घेण्यात आलं आहे. चौथी गोष्ट म्हणजे हा पूल एकदा ओलांडण्यासाठी प्रवासी कारला 250 रुपये एवढा टोल आकारण्यात येणार आहे, तर इतर गाड्यांसाठी हे टोल वेगवेगळे असतील. पाचवी गोष्ट म्हणजे हा पूल 21.8 किलोमीटर लांबीचा असून याला एकूण 6 मार्गिका आहेत. यापैकी 16.5 किलोमीटर समुद्रावरून जातो तर 5.3 किलोमीटर जमिनीवरून जातो. सहावी गोष्ट म्हणजे या पुलावर जे दिवे लावण्यात आले आहेत ते एका विशिष्ट पद्धतीने उभारण्यात आले आहेत. या दिव्यांची प्रखरता वातावरणानुसार बदलेल, त्यामुळं सभोवतालच्या वातावरणाची रंगत आणखीनच वाढणार आहे. विशेष करून इथून रात्री प्रवास करणाऱ्या प्रवाशांना हा अनुभव घेता येईल. सातवी गोष्ट म्हणजे जगप्रसिद्ध आयफेल टावर तुम्हाला माहीतच असेल. या आयफेल टावरला उभारण्यासाठी जेवढं पोलाद लागलं होतं त्यापेक्षा 17 पट जास्त पोलाद हा सागरी सेतू बनवण्यासाठी वापरण्यात आला आहे. आठवी गोष्ट म्हणजे समुद्रातील जीव आणि वनस्पती यावर अशा बांधकामाचा परिणाम होत असतो, म्हणून अटल सेतू उभारत असताना पर्यावरणाला कमीत कमी त्रास होईल याकडे बारकाईने लक्ष देण्यात आलं आहे. या पुलावरून वाहने जात असताना त्यांच्या स्पंदनामुळे समुद्रातील पाण्यात कंपन जाणवतात, त्यामुळं तिथले जीव असुरक्षित होतात. तेथील सागरी सजीव सृष्टीवर दुष्परिणाम होऊ नयेत व वाहनामुळे स्पंदने कमीत कमी जाणवतील ही काळजी घेऊनच हा पूल बांधण्यात आला आहे. समुद्रातील माशांना आणि इतर जीवांना धोका पोहोचू नये म्हणून येथील दिवेही विशिष्ट पद्धतीने बसवण्यात आले आहेत. नववी गोष्ट म्हणजे या पुलाच्या उभारणीमध्ये काळजी घेत असल्याचं पत्रही बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीने MIDCला दिलं आहे. या पुलासंदर्भात दहावी आणि शेवटची गोष्ट म्हणजे या सागरी पुलावरून प्रवास करणाऱ्या वाहनांचा वेग, धुकं, दृश्यमानता यांचा अंदाज यावा म्हणून इथल्या रहदारीच्या व्यवस्थापनासाठी विशेष यंत्रणा बसवण्यात आली आहे.
शिवडी न्हावा शेवा अटल सेतूची उभारणी करत असताना सर्व घटकांचा खूप बारीक विचार केला असल्याचं लक्षात येतं. तसंच या पुलामुळं प्रवाशांना खूप फायदा होईल असं बोललं जातंय. एकूणच या शिवडी न्हावा शेवा अटल सेतू संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.